असं आहे की काल संध्याकाळी एका इसमाने एक सोशल मीडियावर काही फोटोज आणि एक मेसेज टाकला होता की अशा अशा प्रकारे त्यांना वाटत होता की जे परदेशी नागरिक आहेत, दुसऱ्या देशाचे काही नागरिक आहेत, ते इथे अनऑथराइज्ड पद्धतीने फिरत होते, त्याची त्यांनी काही भाषा तसे प्रकारची ऐकली असा त्याचा काही संशय होता. ते संशय असल्यामुळे त्यांनी ते पोलिसाला पण ते फोटो आणि मेसेज पाठवला आणि ते साधारण जे व्हॉट्सअप ग्रुप्स वगैरे आहे तिथे पण ते मेसेज फिरवला होता. आणि मग त्यामधून जे लोक होते, आम्ही काल पण ते चेक केला होता आमचे पोलीस स्टेशन्सने की असे प्रकारचा काही कोणी संशयित व्यक्ती आजूबाजू आहे किंवा कसे. परंतु आज सकाळी जे कमला नेहरू हॉस्पिटल आहे, शासकीय रुग्णालय आहे, त्या ठिकाणी ते तीन इसम जे आहे ते गेले होते रक्त तपासणी आणि बाकीचे त्याचे वैद्यकीय तपासणीसाठी. आणि मग त्या ठिकाणी ती फोटो आणि ती मेसेज हॉस्पिटलचे काही जणांकडे असल्यामुळे त्यांना संशय वाटला. त्या संशय असल्यामुळे ते फोटो वगैरे त्यांनी मॅच करून पाहिली तर त्या लोकाला त्यांनी त्यावेळी आपल्याकडे बसून घेऊन पोलिसाला इन्फॉर्म केला की असे प्रकारचे व्यक्ती आमच्याकडे आलेले आहेत, त्याच्या काहीतरी फोटो वगैरे मधून ते त्यांना पाहिला ते संशय वाटत होता. पोलीस त्या ठिकाणी गेली, पोलिसांनी त्याच्याकडून विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर आम्ही विचारपूस करण्यासाठी त्यांना पोलीस स्टेशनला आणलं आहे. कारण नागरिकांनी आणि तिथे काम करणारे जे वैद्यकीय स्टाफ आहे त्यांनी संशय व्यक्त केल्यामुळे आम्ही त्याची जे तपासणी आहे ते करणे गरजेची आहे. त्यामुळे त्याची सध्याची जे व्हेरिफिकेशन चालू आहे त्याच्याकडे त्यांनी जे आधार कार्ड आणि डॉक्युमेंट आमच्या समोर सादर केले आहे त्याची आम्ही सध्या चौकशी करीत आहोत की नेमके हा जे ॲड्रेस आणि आधार कार्ड त्याचे आहे ते नेमके कुठले आहे, ते किती दिवसापासून शहरात राहत होते आणि नेमका ते इथे कोणत्या कामासाठी आले होते.
सर, काल आपण त्यांचे संशयित म्हणून फोटो जाहीर केले होते, ते नेमके कुठल्या बेसवर केले होते?
हे कमला नेहरूमध्ये नेमकं काय?
आपल्याला त्यावर संशय का?
त्या त्यावर त्यावर असं आहे की जसं मी सांगितलं की ही जे फोटो आहे ही जे नागरिक आहे पुण्याचे त्याचेकडून काही इसमाकडून हे व्हायरल झाले होते. ते व्हायरल झाल्यामुळे ती आमच्याकडे पण आले होते. त्या फोटो आणि मेसेज आले होते की ते दुसऱ्या देशाचे वाटताय, त्याची भाषा वेशभूषा अशा प्रकारे त्यांना काही संशय वाटला होता. त्यामुळे आता कुठलाही संशयित मेसेज जर आपल्याकडे येत आहे तर ते आपली जबाबदारी आहे की ते आपण सुकोरपणे त्याची चौकशी करणे गरजेची आहे. त्याच्या म्हणण्यानुसार ते जे आहे ते एका पुण्यात आले होते काही चंदा वगैरे गोळा करण्यासाठी, ते मदरसासाठी आणि ते मस्जिदसाठी ते अशा प्रकारे वेगवेगळ्या राज्याच्या शहरात जाऊन चंदा वगैरे कलेक्ट करतायत.
सर, समोर.
त्याबद्दल पण सध्या चौकशी जी आहे ते चालू आहे. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आम्ही आपला पुढची माहिती देतो. Thank you. Jai Hind.